नमस्कार, मी कुंदन डुंबरे आपल्या आवाजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज पाहणार आहोत एक विशेष बातमी. पुणे जिल्ह्यातील तमाशा पंढरी नारायणगाव येथे अख्खी तरुणाई लावणीच्या ठेक्यावर थिरकली आहे. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव येथे ST बस स्थानकात अचानक सुरू झालेल्या वेगळ्या प्रकारच्या शोमुळे मोठी गर्दी झाली होती. निमित्त होतं ते कलर्स मराठीवर 21 मार्चपासून ढोलकीच्या तालावर हा लावणी बेस रियालिटी शो सुरू होतोय. यामध्ये मराठीतील 12 नर्तकी सहभागी होणार असून यामध्ये शर्मिला शिंदे आपल्या मातीतली अभिनेत्री आहे. फ्लॅशमॉब पद्धतीने या सर्व नर्तकींचे डान्स होणार आहेत. जाऊ दे ना घरी वाजले की 12 हे नटरंग चित्रपटातलं गाजलेलं गाणं हे जेव्हा तमाशा पंढरीत सुरू झालं आणि त्यावर शर्मिला जेव्हा डान्स करू लागली तेव्हा तिने सर्व प्रेक्षकांचं मन जिंकलं. त्यानंतर शर्मिलाने विठाबाईंच्या पुतळ्याला हार अर्पण केला आणि त्यानंतर आपलं गाव खोडद येथे जाऊन तिने जगदंबा मातेचं दर्शनही घेतलं. यावेळी ग्रामस्थांनी तिचं स्वागत केलं आणि यावेळेस तिनं महाराष्ट्राची लावणी समृद्धी होण्यासाठी सर्वांना मतदान करण्याचं आवाहन देखील केलं आहे.
आणि इथे जे आज मी काय केलं, खूप म्हणजे मला विश्वास बसत नाही की मी इथे नाचले आता, कारण या बस स्टँडशी खूप आठवणी जुडलेल्या आहेत. लहानपणी आम्ही गावाला यायचो आजीकडे, तर इथे नारायणगावमध्ये आधी उतरायचो आणि मग घरी जायचो. सॉरी, माझी फॅमिली पण आली इथे. आजीची आठवण येते आज खूप. आजी असती तर तिलाही छान वाटलं असतं बघून. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे जे काय आता इथे झालं ते काय होतं? तर कलर्स मराठी वाहिनी तुमच्यासाठी एक अत्यंत आगळा वेगळा सुंदर असा कन्सेप्ट घेऊन येते ढोलकीच्या तालावर. हा रियालिटी डान्स शो आहे, लावणी रियालिटी डान्स शो आहे. आणि मी इथे काय करते, मी खरं तर अभिनेत्री आहे, डान्सर नाही, पण आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं म्हणून. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली ही जी भूमी आहे तिला तमाशाची पंढरी असं म्हणतात. या मातीमध्ये लावणी रुजलेली आहे. तर मला जेव्हा विचारलं गेलं तेव्हा एकाही क्षणाचा विलंब न करता मी हो म्हटलं, कारण जर आपण तमाशाच्या पंढरीतून आलो, या मातीत जन्माला आलो, तर लावणी आपल्याला करायलाच पाहिजे. आणि जसं मला काहीतरी वेगळं करावंसं वाटतं तसंच माझे जे काही प्रेक्षक आहेत, तुम्ही <laughs> मावशी, तुम्ही आजपर्यंत अभिनयासाठी कायम माझ्या पाठीवर कौतुकाची थाप दिली, प्रोत्साहन दिलं, तसं आता डान्ससाठी पण प्रोत्साहन द्या. मी हक्काने तुमच्याकडे आशीर्वाद मागते सगळ्यांकडे, मला आशीर्वाद द्या आणि या कार्यक्रमात पुढे पुढे जाण्यासाठी प्लीज सहभाग करा, सपोर्ट करा आणि रोज बघा. प्रॉमिस करा, बघणार ना? एक काही चुकवायचा नाही.